So ladies and gentlemen, boys and girls,
चप्पल घालून गेले आता काय माहिती.
दुपारचे 3:30 झालेले आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहे दौऱ्यावरती देवदर्शनासाठी. आता आपण निघूया. आपली पब्लिक तयार झालेली आहे मस्त आहे की चष्मा घेतलेला आहे डोक्याजवळ. आणि आपलं घर तुम्ही बघितलं असेल आपल्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये. हाय कर मम्मी, हाय कर. हां शाबाश. सो गाईज, आता आपण निघूया. आपल्याला जायचं आहे काळकाई देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि आपली पब्लिक सगळी तयार आहे. आता निघूया पुढे आपण फटाफट आणि थोडी एन्जॉयमेंट करूया. आणि आपला आजचा ब्लॉग असणार आहे देवीच्या दर्शनासाठी. तर आता आपण निघूया पुढे. आणि ब्लॉग सुरू करायच्या अगोदर मी प्रकाश गरड पुन्हा आलो छोटासा ब्लॉग घेऊन आणि आपला आजचा ब्लॉग देवी दर्शनाचा होणार आहे. सो आता आपण पुढे जाऊया आणि एन्जॉय करूया. Let's go. मित्रांनो, इथे आता आमचं ॲडव्हेंचर सुरू झालेलं आहे. हे बघा, फुल जंगलातून. आणि इथे आमच्या भावाने रस्ता चुकवलेला आहे.
काठीने काठीने विकास झोपवत चल.
हा, मारत जा ना असं की
जोरात झोप.
तिकडेच आहे, तिकडे तोच रस्ता बरोबर आहे.
हे म्हणजे रस्त्याने ना गंडवलं. स्टार्टिंगला चांगला होता, एंडिंगला गटपण झालं.
चलो, fall back, fall back guys. आई शपथ, कशा आहात तुम्ही लोक इथून?
ते इथे फोटो काढ ना. इथं सुष्मिता.
गाईज, हे बघा, कपड्याला काय लागले कपड्यांना.
टी शर्टची वाट लागायची कारण हे बघ, हा बघ एवढा भरलाय काजा.
का फालतूगिरी आहे यार. हे बघा मित्रांनो.
याचं झाड बघायचं आहे तुम्हाला कोणतं आहे.
हा. काय काय दबे दबे ना.
पहिली
पडायची गोष्ट होती, पडायची पडायची होती गोष्ट. हा, पडलो नाही ना बस.
आली काय? कातीनच आली काय?
नुसते काय काय दिसतंय.
फ्लॅश मार ना.
उडी मारली जर अशी.
भलताच कोणी यायचं बाहेर.
घरी असताना 3:30 वाजले होते.
सो गाईज, आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण आपल्या देवस्थानाजवळ आलेलो आहे. आपण दरवर्षी काय करतो, आपल्या देवीचं दर्शन घेतो, काळकाई देवीचं. नंतरला आपण जातो वरदानी देवीजवळ, मग तिथून वरती येतो भैरीच्या रटाजवळ. ठीक आहे. मग तिथून असं गोल फिरून आपण असं देवीचा वेढा घालून दर्शन घेऊन गावात येतो. यावेळेस प्लॅन चेंज आहे. यावेळेस आपण डायरेक्ट आलो आहे देवीजवळ. आपल्या गावचा कार्यक्रम उरकलेला आणि आपण डायरेक्ट देवीजवळ आलेलो आहे.
काय हे आ ना. आणि आपले देवस्थान आपले फॅमिली मेंबर्स यांनी करून घ्या देवाचं दर्शन इथूनच.
आई काय काय माते.
तुम्हाला माझ्या मोबाईलच्या तर्फे तुम्हाला, सॉरी, माझ्या ब्लॉगच्या तर्फे तुम्हाला दर्शन भेटते फुकट. आणि आम्ही डायरेक्ट नतमस्तक नतमस्तक होऊन दर्शन घेतोय. ते बघा, सुंदर अशी जागा, सुंदर असं जंगल. गाईस चिल, पाणी पितोय तो, तहान लागले ना, सगळेजण पाणी पित आहेत. एक जण तिथे पितोय आणि एक जण इथे पितोय. तो बघा कसा पितोय.
भेटूया विठू रखुमाईला.
थकलास?
घाम मला लय येतो.
ठीक आहे, काय नाही होईल.
काम कसा काय आला रे?
जेव्हा तुझा अर्जुन जेव्हा मोठा होईल ना तेव्हा आपले ब्लॉग बघेल माझे. अवीर मोठा होईल तेव्हा, काका तुम्ही इथे जायचे. तर आता आपण देवाचं दर्शन घेऊया, थोडासा फ्री होऊया. आणि पूर्ण आम्ही बघा, तुम्हाला माहिती आहे, पूर्ण हा डोंगर क्रॉस करून पूर्ण हाच डोंगर ना भाई. <laughs> अरे हाच आहे. ओके ओके, पुढचा डोंगर गाईस तुम्हाला दाखवेल नंतरला कोणता डोंगर आम्ही क्रॉस करून आलेलो आहे. थोडासा इथे फ्रेश होतो जरासं आणि देवाचं दर्शन घेतो. स्टेट तोपर्यंत. आपण आता आपल्या देवीचे दर्शन करून निघालेलो आहे
परतीचा प्रवास.
आणि फुल ट्रॅकिंग, पाय चप्पल नाही. तुम्हाला माहिती आहे आपल्या देवीची प्रथा आहे, मंदिरात जाण्याच्या अगोदर आपण चप्पल काढतोच. तर आम्ही चप्पल काढून खाली आलो, देवीच्या दर्शन घेतलं आणि आपली पब्लिक पुढे निघालेली आहे मस्तपैकी. आणि आपण पण निघालेलो आहे हळूहळू. आता आपण वरती जाऊ नेटवर्कमध्ये आणि थोडं आपल्या फॅमिली मेंबरला फोन करूया. आणि इकडचं बघा किती मोठं जंगल आहे. अवाढव्य ना, काय बोलतात त्याला वर्ड, अवाढव्य वर्ड, सॉरी अवाढव्य जंगल ना. हा तेच घनदाट, हे मोठं असं घनदाट जंगल. आणि या घनदाट घनदाट जंगलामध्ये मी VlogerPrakash आणि माझी फॅमिली
दाट दाट आला तुझा.
विकास, सयाजी, सुस्मिता, गौरव आणि विशाल, आम्ही पब्लिक देवीचे दर्शन घेऊन निघालो. घनदाट. तर आता हळूहळू निघूया आपण. आणि गाईज आम्ही हातामध्ये काठी घेतले, तुम्हाला माहिती आहे नाही माहिती तर मी सांगतो तुम्हाला. काठी घेतले कारण की जंगलामध्ये खूप सारी गचपान आहेत आणि पायाखाली कोणतं जनावर येईल सांगता येत नाही. सो आम्ही काठी ठोकत ठोकत चालत चालत चाललेलो आहे पुढे. आणि हे बघा जंगल.
क्या हुई? काय झालं तो?
फक्त पंखा आहे तो.
अच्छा. चलो मित्रांनो, आता आपण जाऊया पुढे, वरती भेटूया. फुल ट्रॅकिंग झाली आमची, ट्रॅकिंग एक तासाची ट्रॅकिंग झाली, एक तासाची. गाईज, हे बघा पूर्ण जंगल जंगल. हा भाई, शाबाश, तू पण काढ, मी पण काढतोय. मित्रांनो, हे बघा, फुल मेहनत, अशी मेहनत करायला लागते आम्हाला जंगलातून चालत चालत आणि आम्ही ब्लॉग शूट करतोय. चला, let's go, जाऊया पुढे.
Mission pass. अरे, असं सगळ्यांचं दाखवतोय मी.
हा भाई, शाबाश, तू पण काढ, मी पण काढतोय. मित्रांनो, हे बघा, फुल मेहनत, अशी मेहनत करायला लागते आम्हाला जंगलातून चालत चालत आणि आम्ही ब्लॉग शूट करतोय. नाही आवडत का? शामे मलंगसी. पण तुम्ही आलात, तुम्ही गेलात पुढे धपाधप. ही घांबा का फुटला तो? घांबा का फुटलाय?
जवळच्या जवळ सोडतात की त्यांना त्या जागेची माहिती असते, कुठे राहायचं, कुठे लपायची जागा, खाण्याची पिण्याची. हरणटोळीने पण एक जर पक्षी खाल्ला ना, छोटी चिमणी बिमणी कोण, तरी हप्ताभर तिला बघायला गरज नाही.
तर ए, शूट करू काय काका? तर गाईज, आता आम्ही इथे आलेलो आहे जेवणाकडे आणि आपले, आणि आजचा मेनू काय आहे मामा? आजचा मेनू काय आहे?
हा मामा, आजचा मेनू काय? मेनू काय आजचा?
चवळी बटाट्याची भाजी.
अच्छा, आणि डाळ भात.
टमाटे कापू.
हा.
नऱ्या का?
सो गाईज, आपला आजचा मेनू आहे.
आजचा मेनू
चवळी. चवळी आहे का?
फक्त चवळी, त्याच्याबरोबर काय नाही,
त्याच्याबरोबर भात
आणि डाळ.
डाळ भात. वाव, तडका मस्त येते. सो गाईज, इथे आपलं जेवण बनतंय रात्रीचं. आपली एक
हा हिंग टाक.
लाल वाटे लाल त्यामध्ये आहे, हे काय काय बघ. सो गाईज, आता रात्रीचे वाजले 11:30 आणि आपण गेलेलो दुपारी काळकाई देवीजवळ आणि देवीजवळ दर्शन घेऊन आम्ही आलो आहे.
खरं सांगायचं काय करणार आहे?
आम्ही दर्शन घेऊन आलो आहे संध्याकाळी 6 वाजता. आम्ही 3:30ला गेलेलो दर्शन वगैरे घेऊन आणि 6:30ला आपण घरी आलेलो आहे.
6:30 वाजता आलो काय?
आणि आपली पब्लिक आता रात्रीचे 11:30 वाजले आहेत आणि सगळेजण जेवून खाऊन मस्त झोपलेले आहेत. आणि ब्लॉग वगैरे काय शूट केला नव्हता. जे पण काय केलं होतं ते देवाचा कार्यक्रमाचं आम्ही तुम्हाला व्हिडिओतर्फे शूट केलं, दाखवलं आहे. आता झोपायची वेळ आलेली आहे आणि रात्रभर आम्ही दोघांनी गाडी चालवून पूर्ण दिवस रात्रभर जागे राहून झोपलो नव्हतो. गाडी चालवत होतो कंटिन्यू आणि झोपलोच नाही. आता आपली झोपायची वेळ झालेली आहे आणि आपली पोरं पण झोपलेली आहेत, दमलेले आहेत सगळेजण. हे बघा. आणि जे लोक गावी आले नाहीत तर
बस कळलं असेल.
रोज
सोटू.
पुढे बोलायची गरज नाही. होय मामा.
तर आम्ही मस्तपैकी एन्जॉयमेंट केलेली आहे. एक करू खान. आता आपली झोपायची वेळ झालेली आहे आणि आपला हा जो दुसरा ब्लॉग आहे तो एंड करायची वेळ झालेली आहे.
दादा कुठं अंडा लाल पण लाल बंद कर.
आणि जर आपला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
3 2 1 बोलून.
And I love you public.
Bye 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 bye, बंद करा.